जुन्या जमान्यातली ससा आणि कासवाची गोष्ट आताच्या जमान्यामध्ये आपण आपल्या पिढीला कशी सांगन, त्यात खूप बदल झालाय. बघा मी सांगतोय ती पण रील स्टारमध्ये गाजलेल्या डायलॉगमधून. ससा म्हणे कासवाला, ससा म्हणे कासवाला, नाद करते काय, नाद करते काय, तुला यावंच लागतंय आणि माझ्यासोबत पैस धरावीच लागते या. त्यावर कासव म्हणाल, बाई हा काय प्रकार, माझा धावण्याचा वेग तर खूपच कमी या. त्यावर ससा म्हणाला, सकाळच्या दोन दुपारच्या चार, सकाळच्या दोन दुपारच्या चार, संध्याकाळी दहा वाजू दे, पण तुला माझ्यासोबत यावंच लागतंय आणि पैस धरावीच लागती. त्यावर ससा आणि कासव पैशासाठी तयार झाली, उभा राहिली. हळूच आवाज वरून आला जाडवणं, चांगल्या बोले कुई, असा आवाज आला जी चिंगार दोघं पळायला लागली. ससा पुढं कासा माग, ससा पुढं कासा माग. आणि अचानक झाडा झुडपातनं आवाज आला, रस प्याले म्हणे माय. आणि त्या रसाला ससा बोलला आणि त्या आवाजाच्या दिशेने गेला आणि रस पिऊन एका झाडाखाली निवांत झोपला. आणि कासा मागणं हळूहळू आलं आणि सस्याला झोपल्याला बघून त्या संधीचा फायदा घेऊन शिखराचं कळस दिसलं त्याला यशाचं. मग त्या आनंदाच्या भरात ते गाणं म्हणत तिथवर काय गेलं, घर जला है मेरा क्या बिगड़ा तेरा, तुझे तो तेरा यार मिल गया, ओ मुबारक तुझे जला कर मुझे, तुझे तो तेरा नया यार मिल गया. कुडकुड कुडकुड कुड करत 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 कासवानी शिखराचं कळस गाठलं यशाचं. आणि ससा झोपल्याला झाडाखाली तसा रस पिऊन अचानकच त्याला सपान पडलं, एसक्यू आक्यू झटकून बुकेट टिंगू. आणि थाट दिसले तर बसलं ससा उठला, यू केलं. अरे कासव कुठं बघतोय तर शिखराचं कळस गाठलं. आणि तिथून मग ससा टुनू टुनू उड्या हाणत तिथवर पोचला. आणि कासवाला कसं म्हणतंय, अहो कुठून, अहो कुठून. त्यावर कासव कसं म्हणतंय, अहो तुमच्या मागून, तुमच्या मागून. मग ससा काय म्हणतंय, आ आ आ खोट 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 बोलायचं नाही, माझ्या मागून नाही, एस टी महामंडळाच्या गाडीत बसून आला ना. ससा म्हणला एस टी महामंडळाच्या गाडीत बसून. त्यावर कासव म्हणाला, नाही, मी पण तुमच्यासोबत पळू शकतो. <laughs> ससा म्हणला कापी आ, कापी करायची नाही, खोटं बोलायचं नाही. त्यावर कासव म्हणाला, पण ती काय का असा कुठल्या हॉटेलला जेवाय नेतो सांग, सत्याहत्तरला नेतो का भाग्यश्रीला नेतो का तिरंगाला रे नेतो सांग, आता मी पैसे जिंकलोय. मग हॉटेलची नावं घेतली की ससा घाबरला आणि लागला मुळू मुळू रडायला, ऊ, रडायला लागला. आणि त्यावर सशाला ग बसवण्यासाठी कासव कसं गाणं म्हणतंय, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते आणि पाणी घेऊन येते. असं करत करत ससा पण बघत बघत असं हसायला लागला. बघितलं का? आणि दोघं जण रुसा फुगी निघली आणि कुणीच कोणाला कमी लेखू नाही, असं ह्यातनं म्हणजे एक संदेश जातो या. आणि मग कुठल्या हॉटेलला जेवाय गेली ती तुमचं तुम्ही बघा. बरं, कशी वाटली आमची गोष्ट? चालू पिढीला अशी गोष्ट सांगायला लागते या. <laughs>